छत्रपती संभाजीनगरमधील औरंगजेबाची कबर हटवण्याच्या मागणीसाठी राज्यभरातील हिंदू संघटनांनी आज राज्यव्यापी आंदोलन केलं. Kolhapur आतही विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी निदर्शनं केली. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी औरंगजेबाच्या प्रतिकात्मक कबरीवर हातोडा मारून ती फोडली. या दरम्यान पोलीस आणि आंदोलकांमध्ये जोरदार झटापट झाली. क्रूरकर्मा औरंगजेबाची कबर शासनानं तातडीनं हटवावी, अन्यथा बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते कारसेवा करून कबर उद्ध्वस्त करतील असा इशारा कार्यकर्त्यांनी दिला. छत्रपती संभाजीराजे यांचा अनन्वित छळ करून त्यांना ठार मारणाऱ्या क्रूरकर्मा औरंगजेबची कबर महाराष्ट्राच्या मातीतून हटवावी अशी मागणी विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलानं केली आहे. या मागणीसाठी आज राज्यव्यापी आंदोलन करण्यात आलं. बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी Kolhapur जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं केली. यावेळी आंदोलकांनी टेम्पोतून आणलेली औरंगजेबाची प्रतिकात्मक कबर हातोड्यानं फोडण्याचं आंदोलन केलं. मात्र पोलिसांनी त्यांना मज्जाव केल्यानं आंदोलक आणि पोलीस यांच्यात जोरदार झटापट झाली. यावेळी आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी करत जिल्हाधिकारी कार्यालय परिसर दणाणून सोडला. महाराष्ट्राच्या भूमीमध्ये औरंगजेबाची कबर ठेवणं हिंदुत्ववादी संघटनांना मान्य नाही, त्यामुळं प्रशासनानं तातडीनं ही कबर हटवावी, अन्यथा बजरंग दलाचे राज्यभरातील कार्यकर्ते छत्रपती संभाजीनगरमध्ये जमून कारसेवा करतील आणि ती कबर उद्ध्वस्त करतील असा इशारा आंदोलकांनी दिला.
संभाजीनगर येथे क्रूरकर्मा औरंग्याची जी कबर आहे ती तत्कालीन ब्रिटिश सरकारने एकोणीसशे नऊ साली संरक्षित स्मारक केलेली आहे. तर ते संरक्षित स्मारकाचा दर्जा हटवावा आणि या औरंग्याची कबर या महाराष्ट्राच्या भूमीतून काढावी अशी आमची सरकारकडे आणि प्रशासनाकडे मागणी आहे. त्या मागणीसाठी बजरंग दलाच्या माध्यमातून आज या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. जर वेळीच प्रशासनाने याच्यावर याची दखल घेऊन जर ती औरंग्याची कबर हटवली नाही तर चलो छत्रपती संभाजीनगर संपूर्ण महाराष्ट्रासह भारतातून कारसेवेसाठी छत्रपती संभाजीनगर येथे बजरंग दलाचे कार्यकर्ते येतील.
प्रशासनानं तातडीनं कबर हटवावी अशी मागणी आंदोलकांनी केली. या आंदोलनात गजानन तोडकर, किशोर घाटगे, उदय भोसले, आशिष लोखंडे, निरंजन शिंदे, योगेश केरकर, विकास जाधव यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते. दरम्यान इचलकरंजीतही विश्व हिंदू परिषदेच्या वतीनं आज मोर्चा काढण्यात आला. त्यानंतर प्रांताधिकारी मोसमी चौगुले यांना निवेदन देण्यात आलं. शीख धर्मातील गुरु तेग बहादूर आणि छत्रपती संभाजी महाराज यांची औरंगजेबानं क्रूरपणे हत्या केली. अनेक हिंदू मंदिरं उद्ध्वस्त केली. हिंदूंचं मोठ्या प्रमाणात धर्मांतर केलं. अशा या क्रूरकर्मा औरंगजेबची कबर महाराष्ट्रात ठेवू नये. छत्रपती संभाजीनगरमधील औरंगजेबाची कबर तातडीनं हटवावी अशी मागणी करण्यात आली. याबाबत हलगर्जीपणा झाल्यास विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल हिंदू समाजाला सोबत घेऊन छत्रपती संभाजीनगरकडे कूच करेल आणि औरंगजेबाची कबर उद्ध्वस्त करतील असा इशारा देण्यात आला. मोर्चामध्ये शिवप्रसाद व्यास, अमित कुंभार, सुजित कांबळे, बाळासाहेब ओझा, युवराज सावंत, मुकेश दायमा, गणेश कांदेकर, मुकुंदराज उरुणकर, विनायक पोवार, सुहास माळी यांच्यासह हिंदुत्ववादी कार्यकर्ते सहभागी झाले होते.